लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय ज्ञान परंपरा सर्वश्रेष्ठ प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक, हलकर्णी महाविद्यालयात मराठा लोककला विषयावर कार्यशाळा. भारतीय ज्ञान परंपरा पूर्वीपासून अवगत आहे. मोबाईलचा निरर्थक वापर ही चिंतेची बाब होय. आधुनिक समस्या काय आहेत आणि त्याचे निराकरण कसे करता येईल याचे शिक्षण विद्यार्थ्यांना देणं हाच उद्देश I K S या विषयातून रामायण, महाभारत आदींच्या नव्याने अभ्यास देण्याचा प्रयत्न आहे. स्थानिक इतिहासाला चालना देणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. ए आयचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करणं महत्त्वाचे आहे, असे मत शिवाजी विद्यापीठच्या इतिहास अभ्यास मंडळाचे अध्यक्ष तसेच अर्जुन नगर येथील देवचंद कॉलेजमध्ये इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक यांनी हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या मराठा लोककला या बदललेल्या अभ्यासक्रमावरील एक दिवसीय कार्यशाळेत बीज भाषक म्हणून व्यक्त केलं. महाविद्यालयातील इतिहास विभाग व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर उपस्थित होते. दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील कार्यशाळेचे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जे जे भटकर, या कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव व आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी महाविद्यालयातील इतिहास विभागाचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी रेखाटलेल्या मराठा लोककला या विषयावरील भित्तीपत्रकाचे अनावरण उपाध्यक्ष संजय पाटील, बीज भाषक प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक, प्राचार्य doctor B D Ajalkar, doctor Suresh Shikre, doctor Ajit Kumar Jadhav आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यशाळेचे उद्घाटन वृक्षाला पाणी घालून संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राध्यापक डॉक्टर सी एम नाईक, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यशाळेचा उद्देश व हेतू समन्वयक डॉक्टर मधुकर जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला. स्वागत व सत्कार उपाध्यक्ष संजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
या कार्यशाळेच्या समारोप समारंभप्रसंगी दौलत विश्वस्त संस्थेचे सचिव विशाल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सत्राच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून गडहिंग्लज येथील आर्ट्स, कॉमर्स व सायन्स महाविद्यालयाचे माजी प्राचार्य व इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुरेश चव्हाण उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांनी केलं, तर आभार इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जे जे वटकर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.